Pavitra portal शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी पोर्टलवर एक सूचना आलेली आहे. सदर सूचनेमध्ये प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा उपलब्ध झाली का? age bar अर्थातच वयाधिक झालेले उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम आले का? आणि जर प्राधान्यक्रम येत नसल्यास नेमकं काय करावे, सदर सूचनेमध्ये स्पष्ट देण्यात आलेलं आहे. तर चला बघूया सदर सूचनेमध्ये नेमकं काय दिलेलं आहे. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे 9/2/2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. उमेदवारांना पवित्र पोर्टलवर जनरेट केलेले प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. सदरची सुविधा दिनांक 9 फेब्रुवारी 2024 ते 12 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये सुरू राहील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे लॉक सुविधा उपलब्ध झालेली असेल मित्रांनो. आता आपले जर कधी प्राधान्यक्रम व्यवस्थितरित्या भरले गेलेले असतील तर आपण लॉक करण्यास हरकत नाही आणि लॉक करण्याची सुविधा ही 9 तारखेपासून 12 तारखेपर्यंत असणार आहे. वयाधिक अर्थातच age bar या कारणास्तव प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसलेल्या उमेदवारांना खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनातील 9वी ते 10वी, 11वी ते 12वी या गटातील प्राधान्यक्रम देण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे age बारमुळे ज्या उमेदवारांना प्राधान्यक्रम येत नव्हता त्यांच्यासाठी 9वी ते 12वीपर्यंतचे प्राधान्यक्रम आता येण्यास सुरुवात झालेली आहे. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून विहित मुदतीत लॉक करण्याची कार्यवाही करावी. काही उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करताना त्यांच्या पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी अलर्ट येत असल्यास अशा उमेदवारांनी त्यांचे पूर्वीचे प्राप्त प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने जनरेट करून लॉक करण्याची आवश्यक ती कार्यवाही करावी. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्याशिवाय उमेदवार पदभरतीच्या पुढील प्रक्रियेत सहभागी राहणार नाही. यास्तव प्राधान्यक्रम नमूद करून लॉक करणे अनिवार्य आहे. बरेच मित्र आपले प्राधान्यक्रम देऊन टाकतात, परंतु लॉक सुविधा उपलब्ध नसल्यामुळे ते विसरून जातात. जर प्राधान्यक्रम आपण लॉक केले नाही तर आपला भरतीमध्ये विचार होणार नाही. अभियोग्यताधारकांकडून ईमेल प्राप्त झालेल्या मुद्द्यांना पोर्टलवर एकत्रित या न्यूज बुलेटिनद्वारे उत्तरे देण्यात येत आहे. अभियोग्यताधारकांचे वेळ श्रम वाचवण्यासाठी आणि एकाच ठिकाणी अधिकृत माहिती उपलब्ध करण्याच्या दृष्टीने ही व्यवस्था करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यावी. त्यामुळे कार्यालयात गर्दी करू नये, तसेच कोणाही अधिकारी, कर्मचारी अथवा अनधिकृत व्यक्ती यांना व्यक्तिशः संपर्क करू नये. ही आहे आजची पोर्टलवरती सूचना. सर्व मित्रांना भाई वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.